श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, तुमच्या घरामध्ये जर ह्या एक दोन गोष्टी ज्या आहेत त्या असतील तर तुमच्या घरामध्ये नेहमीच गरिबी राहणार, दारिद्र्य येणार. तुम्ही किती पण कष्ट करा, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळणार नाही. तुम्ही म्हणाल की खरंच असं असतं का? तर तुम्ही या गोष्टी बघा, निरीक्षण करा. आपल्या हातून काही चुका होत असतील आणि आपण त्याच्यामध्ये बदल केले तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला नक्कीच जाणवतो. बघा, या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये असतील तर माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही मेहनत करा. याचा अर्थ असा आहे की पैसा अजिबात तुमच्या घरामध्ये राहणार नाही आणि गरिबीमधून गरिबी वाढतच जाईल आणि ती कधीच हटणार नाही. म्हणजे अक्षरशः बघा, आपण म्हणतो ना, दारिद्र्याची वेळ आपल्यावर येते, म्हणजेच काय तर अगदी भिकारी होण्याची वेळ आपल्यावर येते. एवढी या गोष्टींमध्ये नकारात्मक ऊर्जा असते. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, आपण एका साईडला कष्ट करतो पण आपल्या हातून काही चुका होतात हे आपल्या लक्षातच येत नाही, म्हणून त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. कुठेतरी आपण खचून जातो, कष्ट करणं सोडून देतो आणि वाईट मार्गाला लागतो आणि आपल्यामध्ये जळावृत्ती निर्माण होते. म्हणजे बघा, आपल्याला कोणाचं चांगलं बघवत नाही, आपल्याला असं वाटतं माझ्याच बाबतीत असं घडतंय, माझंच नशीब असं आहे, माझ्याच नशिबात हे सगळी दुःख आहेत. जर तुमच्या घरामध्ये कोळ्याचं जाळं तुमच्या घरामध्ये ठिकठिकाणी असेल तर तुमच्या घरामध्ये अशुभ घटना घडतील आणि तुमच्या घराची प्रगती कधीही होणार नाही. ते अतिशय अशुभ मानलं जातं. घर किती पण खाली स्वच्छ असू द्या, सुंदर असू द्या, टापटीप असेल, पण तुमच्या कोपऱ्यामध्ये किंवा मुख्य दरवाजावरती त्याच्या बाजूला किंवा पाठीमागे जर असं कोळ्याचं जाळं आढळलं असेल तर तुमच्या घराची प्रगती होणार नाही, घरामध्ये गरिबी येईल. ज्या ठिकाणी असं कोळ्याचं जाळं असतं तिथे असुरी निवास असतो, म्हणजेच त्या ठिकाणी अशुभ म्हणजेच आपण म्हणतो ना निगेटिव्हिटीचा मोठ्या प्रमाणावरती संचार असतो आणि त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यामुळे बघा, तुमच्या घरामध्ये कुठे कोपऱ्यामध्ये जाळं लागलेलं असेल तर ते नक्की काढून टाका. बघा, आता काही काही जणांच्या घरी झाडू पोछा मारण्यासाठी मावशी असतात, तर त्यांना देखील तुम्ही हे सांगायचं आहे की मावशी, कोपऱ्यामधून तुम्ही झाडू मारून ती जाळी काढून घ्या. आठवड्यातून एकदा तरी घर असं स्वच्छ करून जाळं वगैरे त्याचे जे झालेले असतात जमा ते साफ केलेच पाहिजे. बघा, आपण अमावस्या पौर्णिमेला का सांगतो की घर स्वच्छ ठेवा, कारण ही जी तिथी असते ती माता लक्ष्मीची तिथी असते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी घरामधून झाडू मारला गेलाच पाहिजे. बघा, काही काही ठिकाणी फॅनला देखील जाळे जळमाटे तयार होतात.
तर ते नक्की काढून घ्या. त्यामुळे बघा, कोळ्याचं जाळं जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घराची कधीही भरभराटी होणार नाही, कारण या गोष्टीमध्ये नकारात्मकता एवढी आहे की ती तुमच्या कष्टाला साथच देत नाही. घरामध्ये मग वाईट गोष्टी घडायला लागतात, मग आपल्याला कळतच नाही की आपण सगळं एवढं चांगलं करतोय, घरातले सगळे एवढे कष्ट करतात, तरी पण मग असं का होतं? तर यामागचं कारण हेच आहे. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या घरात आहे का ते एकदा निरीक्षण करून बघा. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, स्वच्छता तर खरंच महत्त्वाची आहे. आपल्या घरामध्ये स्वच्छता ही असायलाच पाहिजे. जिथे स्वच्छता नाही तिथे माता लक्ष्मी क्षणभर सुद्धा थांबत नाही. कारण बघा, माता लक्ष्मीला जिथे स्वच्छता असते तिथे ती वास करते आणि जिथे अस्वच्छता तिथे अलक्ष्मी वास करत असते. म्हणून बघा, घरामध्ये आपल्याला स्वच्छता ठेवलीच पाहिजे. बघा, काही काही जणांचं असं असतं की बघू दिवाळीलाच आपण घर आवरू, साफसफाई करू. कारण बघा, आपल्याला माहीत आहे की आज घर आवरलं तर चार दिवसांनी पुन्हा ते तसंच होतं. घरामध्ये मुलं असतात, त्या त्यामुळे गोष्टी इकडे तिकडे होऊन जातात. पण बघा, आपणच सवय लावून घेतली पाहिजे. थोडं आपण प्रत्येक ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. तसेच बघा, घरामध्ये अडगळीचं सामान वाढवू नका. ज्या कामाच्या वस्तू आहेत त्याच तुम्ही ठेवा. घरामध्ये भंगार, रद्दी, जुने कपडे असं काही ठेवू नका, ते तुम्ही रद्दीमध्ये देखील देऊ शकता. काही जणांच्या घरात बघा पोटमाळा असतो, टॉयलेट बाथरूमच्या वरती अशी काही जागा असते सामान ठेवण्यासाठी आणि त्या जागेवरती आपण ज्या लागणाऱ्या ना वस्तू असतात त्या ठेवून देतो आणि ही जागा आपण कधीही स्वच्छ करत नाही. वर्षानुवर्ष तिथे खूप प्रकारच्या अशा जुन्या वस्तू ठेवलेल्या असतात. आता तुम्ही म्हणाल की तिथे
कोण वरती पाहायला जाते, खाली तर घर स्वच्छ आहे, परंतु असं नाही, तो तुमच्या घरामधला भाग आहे, त्यामुळे तो तुम्हाला स्वच्छ केलाच पाहिजे. बघा, तुमच्या पोटमाळ्यावरती जर वर्षानुवर्ष साचलेल्या अशा भंगारातल्या वस्तू असतात आणि तिथे इतकी निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता साठते, त्यामुळे तुम्ही कितीही देवपूजा करा, पारायण करा, त्याचा तुम्हाला अजिबात फायदा होत नाही.
की.
अशुभ शक्ती तिथे वास करायला लागतात. उदाहरणार्थ बघा, घरातील लोक चिडचिड करतात, राक्षसी प्रवृत्तीचे ते होतात. त्यामुळे बघा, अडगळीच्या ठिकाणी काही घाण असेल, भंगार असेल तर ती तुम्ही देऊन टाका. त्याचबरोबर बघा, सकाळ आणि संध्याकाळची वेळ ही अतिशय शुभ मानली जाते. अशामध्ये शुभ शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि जर अशामध्ये भांडणं जर झाली तर म्हणजेच काय, तर बघा, सकाळची वेळ किती शुद्ध असते किंवा शुभ असते, त्यावेळेस घरामध्ये पूजा अर्चा केली जाते आणि संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेला आपण दिवा अगरबत्ती लावत असतो. आणि अशा वेळेस तुमच्या घरामध्ये मोठमोठ्याने भांडणं, शिवीगाळ असं जर चालत असेल, लक्ष्मी यायची ती वेळ असते आणि उगाचच कारण नसताना वादावाद होत असते. यामुळे बघा, लक्ष्मी क्षणभर देखील तुमच्या घरामध्ये थांबणार नाही, तिथे लक्ष्मी अजिबात टिकत नाही. कारण बघा, ज्या घरामध्ये भांडणं होतात
तिथे माता लक्ष्मी कधीही थांबत नाही. म्हणूनच त्या घरामध्ये गरिबी यायला लागते, आर्थिक चणचण भासायला सुरुवात होते. काही घरांमध्ये बघा विनाकारण कोणत्याही कारण नसताना काही छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होत असतात. आणि बघा संध्याकाळची वेळ असते जी दिवे लागण्याच्या वेळेची तिन्ही सांजेची, तर अशा वेळी या गोष्टी अजिबात करू नये आणि त्यामुळे हळू बोला, भांडणं करू नका. आणि बघा मोठी लोकं आपल्याला म्हणतात की काय झोपले लक्ष्मी यायच्या वेळेस. खरंच यामागे खूप तथ्य आहे. जर तुम्ही मांडलं तर, या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला त्याचा खूप फायदा आहे, यातून काहीही तोटा होणार नाही. आणि आता बघा दुसरं म्हणजे तुमच्या देवघरामधील मूर्ती खंडित झालेले असतील किंवा फाटलेले फोटो असतील, फ्रेम असतील किंवा तुम्ही स्वच्छता ठेवत नसाल, देवघरातील फोटो तुम्ही जर पुसत नसाल, त्याच्यावरती धूळ बसलेली असेल तर तिथे सुद्धा माता लक्ष्मी टिकत नाही, त्या घरामध्ये सुद्धा गरिबी यायला लागते. कारण बघा तुम्हाला जर तुमच्या देवघराची निगा राखता येत नसेल तर तुम्ही अगदी मोजकेच देव ठेवा, छोटासा देवारा ठेवा. असं नाही खूप मोठा असा छान असा देवारा भरपूर मूर्त्या ठेवून देवघर सजवतो. कारण बघा बरेच जण काय करतात की लोकांना छान दिसण्यासाठी देवघर प्रचंड प्रमाणात मूर्त्या आणून सजवतात. आणि बघा देवघर ही शोभेची किंवा देखाव्याची वस्तू नाही. आपल्याला किती मॅनेज होतं, कोणत्या गोष्टी आपल्याला मॅनेज करता येतात त्यानुसारच वागलं पाहिजे. म्हणजे बघा देवघर हे रोजचं पुसलं गेलंच पाहिजे, जाळे जळमाटे अजिबात नको, स्वच्छ हा देवघर झालंच पाहिजे किंवा देवारा जो आपला असतो तो झालाच पाहिजे. देवघरातल्या मूर्ती काळपट झालेल्या असतील, त्या कितीतरी दिवस तुम्ही साफ केलेल्या नसतील किंवा देवघरामध्ये जे फोटो असतील त्याच्यावरती भरपूर सारी धूळ बसलेली असेल ती तुम्ही साफ केली नसेल आणि देवघराच्या कोपऱ्यांना कुठेतरी जाळे तयार झालेले आहेत, हे तर अतिशय वाईट आहे, असं अजिबात करू नका. क्षणभर सुद्धा माता लक्ष्मी तिथे थांबणार नाही. तुम्ही केलेला जी सेवा आहे किंवा व्रत आहे त्याचं तिळमात्र फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे तुम्ही जे काय करताय ते व्यर्थ वाया जाईल. तुम्ही सणासुदीला ज्या काही पूजा अर्चा करता त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून देवपूजा ही रोज झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावला गेलाच पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा या गोष्टी जर नाही घडल्या तर देवपूजा हा आपल्या आयुष्यातील अगदी महत्त्वाचा घटक आहे. बघा जसं आपण जेवण रोज करतो तशीच देवपूजा ही रोज झालीच पाहिजे. मग बघा घरामध्ये रोज पवित्र वातावरण राहतं. आणि म्हणून बघा या गोष्टी मी ज्या आत्ता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या त्या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आजकाल बघा बऱ्याचशा स्त्रिया ह्या वर्किंग असतात, घरातून बारा बारा तेरा तेरा तास त्या बाहेर असतात, ट्रॅव्हलिंगमध्ये त्यांचा वेळ खूप जातो, जॉबला जावं लागतं. तर अशा वेळेमध्ये किंवा अशा ठिकाणी त्यांना ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करणे खूप कठीण जाते. पण जर बघा, या गोष्टींची तुम्ही जर काळजी घेतली म्हणजे बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरातील मोठी लोकं पण सांगतात की असं वागा, तसं वागा, हे करा, ते करा, परंतु आपण म्हणतो काय कटकट आहे यांची. तर या गोष्टींमध्ये बघा न खूप तथ्य आहे आणि खरंच आहे ते. त्यामुळे तुम्ही या गोष्टींची काळजी नक्की घ्या. कारण का बघा, या नियमांचं जर तुम्ही पालन केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अडीअडचणी या कमी येतील, तुमच्या कष्टासोबत तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. आणि बघा, ही माहिती जर तुम्हाला नक्की आवडली असेल मनापासून तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.